एकच मतदान देऊन बाहेर पडायचं आहे. कारण बंधूंनो, तुम्हाला सांगतो की 2009ची ज्यावेळी साहेब निवडणूक लढलो गेलो, निवडणूक लढत असताना त्यावेळी भगवानराव साळुंकेंना, कारण पहिल्या दोन निवडणुकीमध्ये भगवानराव साळुंके पडले होते, पण दोन लढे आम्ही केले. 2000 पर्यंत आम्ही साधारणतः 175 वेळा आझाद मैदानावरती आंदोलन केले आणि त्या शिक्षकाचे प्रश्न सोडवण्यासाठी किंबहुना 97 ते च्या पुढील ज्या शाळा होत्या त्या अनुदानावर आणण्यासाठी आपण जी आंदोलन 175 वेळा केली आणि त्या आंदोलनामध्ये भगवानराव साळुंके आमच्या बरोबर होते आणि ते निवडून आले. पण 2009 ते 2014 पर्यंत सातत्यानं लढत असताना सुद्धा पेन्शनचा प्रश्न होता, यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारे लढे देऊ शकलो नाही. त्यावेळी विद्यमान आमदारांनी त्यावेळीच्या तत्कालीन भगवान आप्पांनी सुद्धा पेन्शनच्या लढ्याकडे दुर्लक्ष केलं आणि मग 2014ला या संघटनेचे, ज्या संघटनेचा राज्याचा कार्याध्यक्ष म्हणून मी काम करत आहे, त्या संघटनेचे सचिव विद्यमान आमदार दत्तात्रय सावंत यांना उमेदवारी देण्याचं फायनल केलं आणि त्यावेळी kolhapur जिल्ह्यातून सुद्धा एकमुखी पाठिंबा देऊन त्यांना निवडून दिलं. बंधूंनो, निवडून देत असताना 2014चा साहेब वचननामा बारकाईनं बघितला, साधारणतः 35 वचनं आम्ही त्याच्यामध्ये दिली होती आणि त्या 35 वचनामधील एकही वचनाची पूर्तता आम्ही जर 6 वर्षामध्ये करू शकत नसेल तर आम्ही पुन्हा याच आमदारांना कशासाठी निवडून द्यायचं? बंधूंनो, तुमच्या शाळांच्या पर्यंत किंबहुना kolhapur जिल्ह्याच्या प्रत्येक शाळेपर्यंत आम्ही काही ना काही प्रकारे पुस्तकाचे असेल किंवा प्रोजेक्टर असेल किंवा झेरॉक्स मशीन असेल किंवा भूमिती पेटी हे साहित्य पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हे साहित्य दिले म्हणजे विद्यमान आमदारांनी फार मोठं तुमच्यावरती उपकार केला असं नाही. बंधूंनो, 2014ची निवडणूक लढत असताना आमदारच्या खिशामध्ये एक रुपया नव्हता. माझ्या या कार्यकर्त्या बंधूंनी, कृती समितीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं स्वतःच्या खिशातील पैसे घालून स्वतःचं रक्ताचं पाणी करून यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि निवडून आल्यानंतर खरोखरच त्याचा मोबदला म्हणून तुमच्या प्रत्येक शाळेपर्यंत आम्ही एक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची मदत पोहोचवली. पण मदत पोहोचवत असताना तुम्हाला आम्ही 15,000ची पुस्तकं दिलेली आहेत. वाचन ग्रंथालय सुधारावं म्हणून 15,000ची पुस्तकं दिली. पण बंधूंनो, त्या पुस्तकांच्या मध्ये 20% डिस्काउंट दिल्यानंतर त्याच्या किंमत तुमच्याकडून छापील किंमत ते 12,000 रुपये आहे आणि त्याच्यावरती तुम्ही सही शिक्का मारून दिलेला आहे, पण प्रत्यक्ष त्या पुस्तकांची किंमत आहे 2,000 रुपये. त्याच्यानंतर भूमिती पेटी सुद्धा आम्ही तुम्हाला दिलेली आहे. त्या भूमिती पेटीची किंमत आज प्रत्यक्ष पाहिली तर 385 रुपये असताना त्याच भूमिती पेटीची किंमत आम्ही प्रत्यक्ष 800 रेट प्रमाणे 1700 रुपये प्रमाणे दिलेले आहे. म्हणजे बंधूंनो, हे देण्यापाठीमागं त्यांचा हेतू असा होता की आम्हाला त्यातून कमिशन मिळावं आणि खरोखर हे कमिशन मिळवलेलं आहे. कारण ही निवडणूक लढत असताना ज्या उमेदवाराला आम्ही साहेब निवडून दिलं, स्वतःचा पैसे घालून दिले आणि तोच उमेदवार आज आमच्या kolhapur जिल्ह्यामध्ये परवा एका भगिनीला मिठाईचा बॉक्स आणि त्यामध्ये 1000 रुपये घालून दिलं गेलं. बंधूंनो, आमचा शिक्षक विकाऊ आहे का हा विचार करण्याची गरज आहे. कारण शाहू नगरी, शाहू महाराजांची स्वाभिमानी जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये ज्या आमदाराकडे फिरायला पैसे नव्हते तो जर आज विकत घ्यायची भाषा करत असेल तर ही जनता कधीही सहन करणार नाही. साहेब, 6 वर्षामध्ये मंत्रालयामध्ये आमची एकही कुठल्याही मंत्र्यांच्या बरोबर कृती समितीची बैठक झाली नाही. या आमदारांनी आपल्या या 6 वर्षामध्ये पेन्शनच्या लढ्यासाठी एकही आंदोलन केलं नाही. यांनी आंदोलन केलं, कायम युनांचं आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण ते आंदोलन करत असताना याच जिल्ह्यातील खंडेराव जगदाळे असतील किंवा आळवेकर सर असतील, या लोकांनी जी कायम युनानी कृती समिती स्थापन केली त्या माध्यमातून ती लोक सुद्धा गेली 20 वर्षे लढत असताना त्यांचं आंदोलन चालू असताना विद्यमान आमदारांनी स्वतंत्र आंदोलन करणं कितपत योग्य आहे हे बघा. हे केवळ एवढ्यासाठीच केलं, याच विभागातील ते प्रतिनिधी असल्यानं ही संघटना कशी मोडीत निघेल आणि पुन्हा एकदा आपल्याला या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा कसा आमदार होता येईल यासाठी हा डाव खेळला गेला. आणि हे करत असताना सुद्धा साहेब काल एकंदरीत त्यांनी पेपरमध्ये आणि व्हॉट्सअपला दिलं की तुम्ही आपल्या संघटना या पक्षांच्या दावणीला बांधणार का. ज्यावेळी युती शासन होतं त्याच वेळी हे आमदार आमचे निवडून आले 2014ला आणि निवडून आल्यानंतर त्यावेळी युतीचं सरकार होतं, त्यावेळी हे सातत्यानं या राज्याचे शिक्षण.